AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
फुले शाहू आंबेडकर विचारमंच अहेरीच्या वतीने सुप्रसिद्ध लोकगीत व भीमगीत गायिका कडूबाई खरात यांनी बुधवार 25 सप्टेंबर रोजी स्थानिक SB महाविद्यालयाच्या मागे भव्य पटांगणावर भीमगीतांनी रिझविले. मुख्यतः कडूबाई खरात यांच्या "तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे र" या व अन्य गीतांवर युवक युवती व भीमसैनिक थिरकले. भीमगीतांसाठी पावसाची तमा न बाळगता गर्दी उसळली होती. सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांच्या भीमगायनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटनस्थानी राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम होते, तर अध्यक्षस्थानी बौद्ध समाज मंडळ अहेरीचे संस्थापक अध्यक्ष नारायणजी अलोणे होते. प्रमुख अतिथी म्हणून विचारपीठावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्रबाबा, गडचिरोली गोंडवाना विद्यापीठाचे सिनेट सदस्य तनुश्री आत्राम, माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धनराव बाबा आत्राम, ज्येष्ठ नेते बबलू भैया हकीम, रामेश्वर बाबा आत्राम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांनी एकसारखे भीमगीतांचे सादरीकरण केल्याने भीमसैनिकांचे जोश व उत्साह जल्लोषात होते. उल्लेखनीय म्हणजे कडूबाई खरात यांच्या गायनाचे कार्यक्रमाचे औचित्य साधून सुरेंद्र अलोणे हे नेहमी फुले शाहू आंबेडकरी चळवळीत सक्रिय असतात, म्हणून सामाजिक व चाहत्यांच्या वतीने कडूबाई खरात यांच्या शुभ हस्ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो व पुष्पगुच्छ देऊन सुरेंद्र अलोणे यांचे सन्मान व सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद अलोणे यांनी तर सूत्रसंचालन सुरेंद्र अलोणे यांनी केले. भीमगीतांच्या कार्यक्रमासाठी फार मोठी गर्दी उसळली होती.